माझे नाव आराध्या अमोल दिवटे. मी पहिली अ 3 मध्ये शिकत आहे. मी आज पतंग बनवून आलेली आहे. मी पतंग रंगीत छानसा, गरुडासारखा पंख जसा, झडझड झडझड वरती चढतो, ढगांची रांगा मस्ती करतो, क्षणात मागे पुढे सरतो, वाऱ्यावरती करतो नाच, पतंग मी आहे खास. मुलांनो, मी पतंग आहे. संक्रांतीला जर तुम्ही उडवता ना, तो पतंग मीच आहे. वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या आकाराचे, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत मी तयार होतो. कोणी डीजे लावून तर कोणी स्पर्धा लावून आम्हाला उडवत असतात. मलाही तुमच्याबरोबर खेळायला फार आवडते, पण मला एकच गोष्ट आवडत नाही, ती म्हणजे चायना दोरा. तो चायना दोरा बनवताना त्याला काचेचा भुगा लावला जातो, मग तो दोरा आणखी घातक होतो. त्यामुळे गळे, हात कापले जातात, पक्ष्यांचे पंख कापले जातात आणि कधी कधी ते झाडांवर गुंतून पडतात. म्हणून असा घातक दोरा कधीच वापरू नका. माणसांना जखमा झाल्या तर ते डॉक्टरकडे जातात आणि उपचार करतात, पण प्राणी, पशु पक्षी यांना डॉक्टर नाही भेटत, म्हणून ते तसे मरतात. म्हणून जगा आणि जगू द्या. आपल्या आनंदासाठी दुसऱ्याच्या जीवाशी खेळणे योग्य नाही. जगा आणि जगू द्या. मला खेळताना आजूबाजूच्या गाड्यांवर लक्ष ठेवा. गच्चीवर खेळत असाल तर आपण पडणार तर नाही ना, याकडेही लक्ष ठेवा. स्वतःची, इतरांची सुरक्षितता लक्षात ठेवून नियम पाळून पतंग खेळा. मग मी आहेच आनंद देण्यासाठी. एवढे बोलून इथेच थांबतो. धन्यवाद.